तर मराठा आरक्षणासंदर्भात राज्यामध्ये सकारात्मक चर्चा झालेली आहे. मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुटलेलं आहे आणि राज्यभरात दिवाळी साजरी केली जाते. काय वाटतं मराठा समाज बांधव म्हणून?
हे मनोज दादा जरांगे यांनी जे उपोषण सुरू केलं होतं, लाखो नाही तर कोटी मराठ्यांना विश्वासात घेऊन हे जे उपोषण त्यांनी सुरू केलं होतं, यात त्यांनी कोणताही वैयक्तिक स्वार्थ न ठेवता जे उपोषण सुरू केलं त्याला पण मराठा समाजाने समाजाने पूर्ण ताकदीनं पाठिंबा दि- दिल्यानंतर हे जे त्यांच्या प्रयत्नांनी आमच्या आपल्या पूर्ण मराठा समाजाच्या प्रयत्नांचे जे यश आले, हे ते यशाचंच उत्तर म्हणून सर्व मराठा समाज दिवाळी साजरी करतो.
कशा प्रकारे तुमच्या गावामध्ये जल्लोष साजरा केला जातोय?
आमच्या गावामध्ये आमच्या गावामध्ये जी फाट्यावरची आदनातांनी बस जाळली होती त्या संदर्भात आमच्या गावातील मराठी बांधवावर खोटे गुन्हे दाखल करून त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला, तरी पण मराठा समाज आमचा मागे सरकला नाही. त्यामुळं जो आज आंदोलनाला यश आलंय तो यश साजरे करण्यासाठी आमच्या मराठा बांधवांनी पूर्णतः कमी कमीत कमी पाचशे ते हजार तोफी सकाळपासून वाजवल्यात. पाच वाजल्यापासून जो जल्लोष सुरू आहे तो ह- हजारिक तोफी वाजवल्यात, डीजे बोलवलेला आहे आणि अजून लढ वगैरे आवाज अजून चालूच आहे. अजून फटाक्याचा आवाज काही थांबत नाहीये.
कशा प्रकारे तुमच्या लढ्याला यश मिळालंय? मनोज जरांगे पाटील लढ्याला यश मिळाले, त्याबद्दल तुमच्या समाज बांधवांमध्ये काय आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे का?
पूर्ण नुसतं मराठा समाजच नाही तर आमचे गावातील ओबीसी बांधव, सर्व मुस्लिम बांधव आणि आम्हाला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं ते सर्व बांधव आज आनंदी आहेत. आणि हे तुम्ही माझे आनंद अश्रू पाहू शकता. हे त्याचंच एक उदाहरण आहे की पूर्ण हा पूर्ण आमच्या गावातील समाज आमच्या सोबत आहे आज उभा. हा त्या सर्वांनाच झालेला आनंद आहे.
साठी संपूर्ण गावात जल्लोष साजरा केला जातोय. तुम्ही मुस्लिम समाज बांधव म्हणून मराठा समाजाच्या जल्लोषामध्ये सा- सामील आहात, काय सांगाल?
माझं एकच म्हणणं आहे का मुस्लिम आपल्या मराठा आरक्षणाला हे आप- मराठा आरक्षण जे भेटलं, मला तर इतका आनंद व्हायला लागला. सगळं रात्री दोन वाजल्यापासून आम्ही तोफा वाजवतो. आमचे सारे मित्र कंपनी आणि आम्ही मुस्लिम समाज पेढ्या वाटून सगळ्यांचं स्वागत केलं.
म्हणजे मुस्लिम समाजाचा वारंवारच मराठा समाजाला आरक्षणाला पाठिंबा आहे असं म्हणायला हरकत नाही.
शंभर टक्के. आणि इथून पुढे बी कशाला बी राहणार आहे. हो.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.